ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींना एक अतिशय महत्त्वपूर्ण असं अपडेट आहे. ताईंनो, नोव्हेंबर महिन्याचा थकीत असलेला हप्ता वितरित करण्याकरिता अखेर राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे आणि याच महिन्याच्या हप्त्याचं वितरण करण्याकरिता आवश्यक असलेला निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. ताईंनो, आज 8 डिसेंबर 2025 रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत नोव्हेंबर महिन्याचा हप्ता वितरित करण्यासाठी निधी मंजुरीचा एक निर्णय घेतलेला आहे आणि याच्याच संदर्भातील एक जीआर सामाजिक न्याय व विशेष विभागाच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेला आहे. ताईंनो, याच्यामुळे या योजनेचा हप्ता वितरित करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून 263 कोटी 45 लाख रुपयाचा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे.